नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत जे घडलं तेच बरोबर rashtrawadi सोडल्यानंतर अजितदादांच्या नशिबी आलं. म्हणजे काय झालं तर पक्षाचं नाव मिळालं, बोनस म्हणून चिन्ह मिळालं आणि भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेत सहभागी होता आलं. तर ही पुन्हा एकदा पार्श्वभूमी आणि आता या पार्श्वभूमीवरती माझी vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे, काकांचं घड्याळ हरवलं ते मला सापडलं. काकांचं घड्याळ हरवलं ते मला सापडलं. ऐका तर, निवडणूक आयोगानंच समोर आणून आपटलं, काकांचं घड्याळ हरवलं ते दादांना सापडलं. काटे फिरले, बऱ्याच आमदारांनी अचूक हेरले, निकाल लागला तिकडे ताई रोहितचे जिरले. ऊठ सूट डावलू नका, नेत्यांना मोठा धडा आहे. ऊठ सूट डावलू नका, नेत्यांना मोठा धडा आहे. मनमानी कराल तर समोरच पापाचा घडा आहे. शिंदेपाठोपाठ दादाही खुशीत गाजरे खात आहे. शिंदे पाठोपाठ दादाही खुशीत गाजरे खात आहे. पक्ष, युती, सत्ता, खुर्ची ही तर उद्याची बात आहे. पक्षाचं नाव चिन्ह खिशात ऑफिसही मिळणार. पक्षाचं नाव चिन्ह खिशात ऑफिसही मिळणार. आता सगळीकडची सत्ता युती करून गिळणार. खरं तर शिवसेनेचा एपिसोड रिपीट झाला आहे. राजकारणात फक्त देवाभाऊचा बोलबाला आहे. मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.